ST कर्मचारी विलीनीकरणाच्या मागणीवर ठाम आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्यांची जी काही लालपरी आहे ती ठप्प आहे आणि हा जो संप सुरू आहे या संपावर तोडगा निघावा म्हणून राज्य सरकारने ST कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ देऊ केली आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी त्याकडे डोळेझाक केली आहे. त्यांचं म्हणणं आहे, आमची मूळ मागणीच वेगळी आहे. दुसरीकडे जे काही परिवहन मंत्री आहेत अनिल परब त्यांनी असा दावा केला आहे की ST कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आतापर्यंत जी काही वाढ झाली त्यामध्ये ही वाढ सर्वाधिक आहे. मात्र कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत शासनामध्ये विलीनीकरण होत नाही तोपर्यंत हा संप आम्ही मागं घेणार नाही, असं म्हणत कर्मचारी आपल्या मागणीवर ठाम आहेत विलीनीकरणाच्या. प्रश्न असा आहे, STचं शासनामध्ये विलीनीकरण का होत नाही? ST कर्मचाऱ्यांना एवढा टोकाचा निर्णय का घ्यावा लागत आहे? राज्य शासनाचं नेमकी कुठं अडलंय? यासह अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहत आहात letsupp Marathi. आता STचे जे कर्मचारी आहेत ते सरकारचे थेट कर्मचारी नसून ते निमशासकीय कर्मचारी आहेत, म्हणजेच महामंडळाचे कर्मचारी आहेत. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणारे जे काही लाभ असतील, सुविधा असतील, फायदे असतील ते ST कर्मचाऱ्यांना मिळत नाहीत. त्यामुळे आम्हालाही शासकीय कर्मचाऱ्यांसारखे पगार, भत्ते, नोकरीची सुरक्षा, पेन्शन आणि वेळोवेळी पगारवाढ हवी असं म्हणत कर्मचारी विलीनीकरणाच्या मागणीवर ठाम आहेत. दुसरीकडे सरकारचं असं म्हणणं आहे की विलीनीकरणाबाबत इतक्या लवकर कुठलीही घोषणा किंवा निर्णय होऊ शकणार नाही. हा प्रश्न सुटत नसल्याने उच्च न्यायालयाने एक समिती नेमली आहे. ही समिती महामंडळाचे खाजगीकरण करण्याबाबत विचार करणार आहे. विलीनीकरणाचा हा निर्णय सरकारच्या दृष्टीने अत्यंत मोठा निर्णय आहे. त्यामुळे विलीनीकरणाबाबत सहजासहजी घोषणा अपेक्षितच नाही. आणि जरी ST कर्मचाऱ्यांचे विलीनीकरण केलं तर अन्य महामंडळाचे कर्मचारी देखील याबाबत आक्रमक भूमिका घेऊ शकतात. त्यामुळे सरकारपुढे हा खऱ्या अर्थाने एक पेच निर्माण झाला आहे. त्यामुळे सरकारकडून याबाबत अजून तरी कुठलाच निर्णय घेतला गेलेला नाही आणि लवकरच निर्णय होईल असंही सांगता येणार नाही. त्यामुळे हा तिढा अद्याप कायम आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन तुम्हाला कळालंच असेल की विलीनीकरणाचा तिढा नक्की आहे तरी काय. कशी वाटली बातमी सोप्या शब्दात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच letsupp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.